आयोजिका सौ यशस्वी शेटके वहिनी आणि त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते उत्तम उर्फ भैया शेटके यांनी माझा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला आहे. तर याबद्दल आपल्या 2 मिनिटं प्रतिक्रिया सांगायची.
आज माझे दीर भैया भैया उर्फ उत्तम शेटके यांनी हा होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला. ह्या निमित्तानं आज सर्व महिलांना एकत्र येऊन आपल्याला मनसोक्त खेळाचा आनंद घेता येतो. आपल्या हातून निसटलेलं हे बालपण पुन्हा आपल्याला जगता येतं आणि आपल्या भावना आणि आपलं मत, आपली इच्छा व्यक्तगत करता येते. यामुळं मला असं वाटतं की होम मिनिस्टर कार्यक्रम हा घेतला पाहिजे आणि त्यामुळं भरपूर महिला एकत्रित येतात आणि त्यामुळे एकमेकांची मतं, एकमेकांचे विचार एकमेकाला समजतात. म्हणून मला असं वाटतं की असे कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केले पाहिजेत आणि भैया शेटकेंनी हा कार्यक्रम घेतल्यामुळं आज आम्हाला महिलांना इथं येऊन आमचे गुण किंवा आमच्या कला सादर करता येतील आणि तो चान्स आम्हाला त्यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
धन्यवाद वहिनी. सर्वांनी थोडंसं टाळ्यांचा सहकार.